ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस १२०, अध्याय 6, आत्मसंयम योग। श्री गणेशाय नमः। एवं आत्मानं सदा युज्जन योगी नियत मानसः निर्वाण परमां मत्संस्थां शांतिम अधिगच्छति। याप्रमाणे मनाला सतत समाधानयुक्त व समाहित ठेवून ताब्यात ठेवणारा ध्यानी योगाभ्यासी पुरुष चित्ताला मज परमेश्वराच्या स्वरूपाच्या ठिकाणी लावून मोक्ष हीच जिची निष्ठा आहे अशा माझ्या अधीन असणाऱ्या व परमानंदाची पराकाष्ठा असलेल्या शांतीला प्राप्त होतो. ऐके शक्तीचे तेज जेव्हा लोपे, तेथ देहाचे रूप हारपे, मग तो डोळ्या माझी लपे जगाचिया. एरवी अधिलाची ऐसे सावयव तरी दिसे, परी वायूचे का जैसे वळिले होय. ना तरी कर्दळीचा गाभा बुंथी सांडोनी उभा, का अवयवची नभा उदयला तो. तैसे होय शरीर तै ते म्हणिजे खेचर, हे पद होता चमत्कार पिंडजनी. अर्जुना ऐक, जेव्हा कुंडलिनी शक्तीचे तेज लोप पावते तेथे देहाचे हे रूप नाहीसे होते आणि तो योगी इतके सूक्ष्मरूप धारण करतो की ह्या जगातील लोकांच्या डोळ्यामध्ये तो लपून राहतो, म्हणजे लोकांना तो दिसेनासा होतो. एरवी तो देह पूर्वीप्रमाणेच सावयव असतो, परंतु आता तो देह जणू केवळ वायूचाच बनलेला असतो. नाहीतर कर्दळीचा गाभा बुंथी म्हणजे सोपटे काढून उभा केला असता पोकळीच दिसते किंवा नभालाच अवयव उत्पन्न झाले आहेत असा म्हणजे अवयव असून नसल्याप्रमाणे तो दिसतो. जेव्हा त्याचे शरीर अशा अवस्थेला प्राप्त होते तेव्हा त्याला खेचर म्हणतात. खेचर म्हणजे आकाशात संचार करणारा असे म्हणतात. पिंडजनी म्हणजे देहधारी लोकात असे पद प्राप्त करणे म्हणजे मोठा चमत्कार होय. देखे साधकू निघोनी जाये, मागा पाऊलांची ओळ राहे, तेथ ठाई ठाई होये आणि मादिक. परी तेणे काय काज आपणया, अवधारी ऐसा धनंजया, लोप आथी भूतत्रया देहीचा देही. पृथ्वी ते आप विरवी, आपा ते तेज जिरवी, तेजा ते पवन हरवी, पवनु हरवी हृदया माझी. पाठी आपण एकला उरे, परी शरीराचे नि अनुकारे, मग तोही निगे अंतरे गगना मिळे.
असा साधक एखाद्या जागेवरून निघून गेल्यावर मागे त्याच्या पावलांची जी ओळ राहते तेथे ठिकठिकाणी अणिमादिक सिद्धी हात जोडून उभ्या असतात. म्हणजे साधकाची जी जी भूमिका सिद्ध होईल तेथे त्याला सर्व सिद्धी प्राप्त होत जातात. परंतु त्याला त्या सिद्धींशी काही कर्तव्य नसते. धनंजया, लक्ष देऊन ऐक. पृथ्वी, आप, तेज या भूतत्रयीचा देहातल्या देहातच लोप होतो. पृथ्वी तत्वाला आपतत्व विरविते, आपतत्वाला तेजतत्व जिरविते आणि तेजतत्वाला पवन म्हणजे वायू तत्व हृदयामध्ये विलीन करतो. मग पाठी एकटा प्राणवायू उरतो, परंतु तो शरीराच्या अनुकारे म्हणजे आकाराने असतो. मग तोही अंतरे म्हणजे काही वेळाने निघून गगनामध्ये विलीन होतो. ते वेळी कुंडलिनी हे भाष जाये, मग मारुत ऐसे नाम होये, परी शक्तीपण ते आहे जवन मिळे शिवी. मग जालंधर सांडी ककरांत फोडी, गगनाची ये पहाडी पैठी होय. ते ओंकाराची ये पाठी पाय देत उठा उठी, पश्यंतीची ये पावटी मागा घाली. पुढा तन्मात्रा अर्धवेरी आकाशाच्या अंतरी, भरती गमे सागरी सरिता जेवी. त्यावेळी कुंडलिनी ही भाषा जाते आणि तिला मारुत असे नाम प्राप्त होते. पण जोपर्यंत ती शिवी म्हणजे शिवतत्वाशी एकरूप होत नाही तोपर्यंत तिचे शक्तीपण कायम असते. मग ती जालंधर बंधाचे उल्लंघन करून टाळूवर इंद्रियांचे ऐक्य होण्याचे काकीमुख नावाचे स्थान आहे त्याचा भेद करून गगनाच्या म्हणजे मूर्धन्याकाशरूपी पहाडावर राहते. ती ओंकाराच्या पाठीवर पाय पश्यंती वाणीची पायरी मागे टाकते. पुढे सरिता म्हणजे नदी ज्याप्रमाणे सागराला मिळते त्याप्रमाणे ती ओंकारामधील अर्धवर्तुळाकार तन्मात्रा ओलांडून आकाशाच्या अंतरी विलीन होते. मग ब्रह्मारंध्री स्थिरावोनी सोहम भावाच्या बाह्या पसरुनी परमात्मलिंगा धावोनी आंगा घडे. तव महाभूतांची जवनिका फिटे, मग दोहीसी होय झटे, तेथ गगनासकट आटे समरसी तिये. पै मेघाचे नि मुखी निवडिला, समुद्र का वोघी पडिला, तो मागुता जैसा आला आपण पया. तेवी पिंडाचे नि मिशे पदी पदप्रवेशे, ते एकत्व होय तैसे पंडुकुमरा. मग ब्रह्मारंध्राचे ठिकाणी म्हणजे मस्तकाच्या पोकळीत स्थिर होऊन सोहमभाव म्हणजे मी ब्रह्म आहे अशा भावनेने बाह्या पसरून परमात्मलिंगाकडे धाव घेऊन त्याला मिठी घालते.
तेव्हा पंचमहाभूतांचा पडदा नाहीसा होतो आणि मग दोहोंचे म्हणजे शिव वा ब्रह्म आणि शक्ती यांचे मिलन होते. त्या ऐक्यात ती गगनासकट म्हणजे मूर्ध्नी आकाशासह लय पावून ब्रह्मानंदाशी समरस होते. ज्याप्रमाणे समुद्राचे पाणी मेघांच्याद्वारे वेगळे होऊन नदीच्या ओघात पडून पुन्हा आपले आपण समुद्रालाच मिळते, त्याप्रमाणे हे पंडुकुमारा, पिंडाच्या म्हणजे देहाच्या मिशाने म्हणजे माध्यमाने ती शक्तिरूप वा पद टाकून शिवात वा ब्रह्मानंदात प्रवेश करते, तेव्हा ते ऐक्य समुद्राच्या समुद्राशी झालेल्या ऐक्याप्रमाणे असते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.